नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी ऑल the way आहे पुण्यात आणि पुण्यात आपण शिवाजीनगरमध्ये आहोत. डॉक्टर मंजिरी जोशी यांचं आयुर कॉन्सेप्ट या क्लिनिकला आपण भेट देतोय. यांच्याकडे पंचकर्म आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स तर मिळणारच आहेत, त्यासोबतच तुम्हाला यांच्याकडे कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स बघायला मिळणार आहेत, जे फक्त आणि फक्त ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स, ऑर्गॅनिक मटेरियलपासून बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत. महत्त्वाचं, त्यांनी आयुर्वेदिक अ, बरेचशा वस्तू वापरून कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स बनवले ज्याचे खूप चांगले इम्पॅक्ट्स कस्टमर्सना बघायला मिळाले. तुम्हाला सुद्धा जर असेच इम्पॅक्ट स्वतःच्या चेहऱ्यावर आणि केसांवर बघून घ्यायचे असतील तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, जर तुम्हाला डॉक्टर मंजिरी जोशी यांच्या क्लिनिकला भेट द्यायची आहे आणि मस्त मस्त कॉस्मेटिक प्रॉडक्ट स्वतःसाठी सुद्धा विकत घ्यायचे आहेत तर मग कुठे एक्झॅक्टली तुम्ही येऊ शकता ते सांगते. सध्या मी आहे शिवाजीनगर Pune येथे. एक्झॅक्टली कुठे तर Bhandarkar Road आहे, तिथे Alhad Bunglow असं तुम्ही इझिली गुगल मॅपवर सर्च करू शकता. संपूर्ण Address सांगते, Alhad Bunglow स्प्रिंग ओनियन हॉटेलच्या अपोजिटला, Bhandarkar Road, P Y C ground, Shivajinagar, Pune इथे डॉक्टर मंजिरी जोशी यांचं आयुर कॉन्सेप्ट असा हा क्लिनिक आहे. त्या क्लिनिकला भेट देतोय. कोणकोणते ट्रीटमेंट तुम्हाला मिळणार आहेत, त्यासोबत कोण कोणकोणते कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स आणि त्याची प्राइस रेंज, सगळं काही सविस्तररित्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. चला, let's go, come. So हा त्यांचा बंगला आहे आणि अं, म्हणजे इथे तुम्हाला पायरी दिसेल, त्याच्या फर्स्ट फ्लोअरला आपल्याला जायचं आहे. सो कम, जाऊयात. नमस्कार डॉक्टर मंजिरी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. आज आम्हाला तुमच्या क्लिनिकमध्ये यायची संधी मिळाली and we are super excited. तुमच्या ब्युटी प्रॉडक्ट्सबद्दल तर खूप ऐकलं, पण तुमच्या ट्रीटमेंट्सबद्दल, क्लिनिकबद्दलही आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
येस.
सो त्याची सविस्तर माहिती देऊ शकता आम्हाला?
नक्की. Welcome Aishwarya. Thank you Lokmat Sakhi for visiting my clinic. Me doctor Manjiri Joshi आणि मी गेले सत्तावीस वर्ष पुण्यात आयुर्वेदाची प्रॅक्टिस करते आहे.
वाव,
येस, सो पहिल्यांदा तुम्हाला क्लिनिक सेटअप दाखवते मी.
ओके, चालेल, चलो let's begin.
So हे आमची ट्रीटमेंट रूम आहे.
वा, ओके,
सो इथे सगळ्या प्रकारच्या पंचकर्म ट्रीटमेंट्स केल्या जातात.
बरं.
मेनली माझ्याकडे डिटॉक्स करण्यासाठी किंवा इन्फर्टिलिटी ट्रीट करण्यासाठी किंवा आजकाल हाय कोलेस्टेरॉल आहे, ओबेसिटी आहे, सो किंवा लिव्हर सिरोसिस किंवा लिव्हर डिसऑर्डर्स ह्याच्यासाठी येणारे पेशंट्स खूप असतात.
हम्म.
आणि इथे आम्ही साधारणपणे सात दिवसाचे अ, पंचकर्म सेशन्स करतो ट्रीटमेंटचे, अ, ज्याच्यामध्ये अ, साधारण रोजचा दीड तास लागतो.
ओ वाव, ओके,
आणि ट्रीटमेंट करताना आम्ही काळजी घेतो की हायजीन प्रॉपर मेंटेन झाली पाहिजे.
बरं,
सो ह्याच्यामध्ये आम्ही सगळे डिस्पोजेबल कपडे वापरणं किंवा सगळे डिस्पोजेबल कॅथेटर्स, डिस्पोजेबल ग्लोव्ज अशा सगळ्या गोष्टी वापरून पेशंटची प्रॉपर पर्सनल हायजीन केअर घेऊन आम्ही इथे सगळ्या पंचकर्म ट्रीटमेंट्स करत असतो.
अगदीच, हो. हम्म. वा. सो बऱ्याचदा ना असं होतं की हेअरफॉल आणि स्किन केअर ह्या गोष्टी अशा आहेत, म्हणजे हेअर रिलेटेड टिप्स असतील किंवा स्किन रिलेटेड, त्याच्यासाठी सुद्धा बऱ्याचशा मुली किंवा बरेच बरीचशी लोकं ॲक्च्युली आयुर्वेदाकडे वळताना दिसतात. तर त्याच्या पण तुमच्या इथे काही ट्रीटमेंट दिल्या जातात का?
येस, आपल्याकडे हेअरफॉल किंवा ब्युटी ट्रीटमेंट्समध्ये हर्बल फेशियल्स, त्याच्यानंतर शिरोधारा, नस्य, पोटातनं औषधं अशा सगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट्स आपण देत असतो. आणि you will not believe की सध्या ब्रायडल्समध्ये आयुर्वेदिक प्री मॅरेज सगळी ट्रीटमेंट करून घेण्याचा एक नवीन ट्रेंड आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या मुली असं सांगतात की आम्हाला beauty with detoxification.
वाव. Okay. हम्म.
So बाह्य सौंदर्याबरोबरच तुम्हाला इंटरनल क्लिन्झिंग पण करून हवं आहे. सो अशी ब्रायडल पॅकेजेस पण आपल्याकडे उपलब्ध असतात. सो त्याच्यामध्ये मग तुमची हेअर केअर, स्किन केअर आणि जोडीला डिटॉक्सिफिकेशन असं सगळा प्रोग्राम आपण ब्राईड्ससाठी डिझाईन केलेला आहे.
कसलं भारी आहे ना हे. ॲक्च्युली या रूममधला जो ॲरोमा आहे तो इतका सुंदर आहे, इतकं छान आणि एकदम सुदिंग वाटतंय. सो ट्रीटमेंटला आला तर तुम्हाला इथे नक्कीच भेट देता येऊ शकते. बरं, आता तुमचे जे प्रोडक्ट्स आहेत आपण त्याच्याबद्दलही सविस्तर जाणून घेऊयात, कारण की मी खास त्याच्यासाठी आलेली आहे.
येस,
मी स्वतः त्यांचे प्रोडक्ट्स वापरलेत म्हणून सुद्धा मी तुम्हाला हा व्हिडिओ करून दाखवतेय. सो चला आपण बघूयात काय काय प्रोडक्ट्स आहेत.
येस, नक्की.
काम.
येस
सो आपण कोणत्या प्रोडक्ट्स पासून सुरुवात करतोय?
येस. सो मला सुरुवात करायला आवडेल ते माझ्या पेटंटेड प्रॉडक्टपासनं.
बरं, तुमचं पेटंट आहे हे?
येस.
वा, ओके.
सो ही काशाची वाटी तर सगळ्यांना माहिती असते, पण त्याला आपण हे ग्रीप दिली आहे, वुडन ग्रीप.
हां.
सो त्याच्यामुळे तुम्हाला वाटी धरायला अतिशय सोपी जाते आणि मसाज करायला कन्व्हिनियंट असते.
ओके. बरं.
सो ह्या प्रॉडक्टचं बरेचदा बाहेर काशाची वाटी मिळते, पण ते प्युअर कासं असेल याची खात्री नाही. सो हे आपल्याकडे मेटल टेस्टिंग केलेलं कासं आहे आणि ह्या प्रॉडक्टसाठी मी दोन हजार बावीस साली स्वतःच्या नावावरती पेटंट घेतलेलं आहे.
हम्म. ओके.
पेटंट घेण्यामागे उद्देश हा होता की पुढच्या पिढीला हे प्रॉडक्ट माहिती असलं पाहिजे, नाही तर हळदीच्या पेटंटसारखं हे प्रॉडक्ट पुढे made in U S A किंवा मेड इन जर्मनी म्हणून भारतात येईल आणि आपली पुढची पिढी ते घेईल.
वाव, ओके. हां हां.
सो आपलं हे पारंपरिक नॉलेज आपल्याजवळ राहावं म्हणून मी ह्या प्रॉडक्टकरता स्वतःच्या नावावर पेटंट घेतलंय.
बरोबर. ओके.
ह्याच्यामध्ये दोन आहेत. ह्या बाजूला सिंगल वाटी आहे आणि ही बाजू तुम्ही ॲक्युप्रेशर पॉईंट, टाचदुखी वगैरे असेल तर तुम्ही असे ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स प्रेस करायला ही बाजू वापरू शकता.
हम्म. ओके.
हे प्रॉडक्ट आहे, इथे तुम्हाला दिसेल दोन्ही बाजूला वाटी आहे.
बरोबर. हां.
सो ही बाजू तुम्ही पायाला वापरू शकता आणि ही बाजू आहे ती चेहऱ्याला किंवा घरी कुणी लहान बाळ असेल तर त्याला तुम्ही मसाजसाठी वापरू शकता.
ओके. हम्म. बरं.
आजकाल नवीन रिसर्च असं सांगतं की तुम्ही जर का चेहऱ्याला ह्यांनी मसाज केलं तर एज वाईज जे अँटी एजिंग म्हणून ह्याचा इफेक्ट असतो, वयाप्रमाणे जी स्किन लूज होते किंवा सॅग होते ते प्रिव्हेंट करायला सुद्धा ह्यांनी मसाज करणं हे फायद्याचं आहे.
हं. ओके. हं, हं. ओ नाईस, मस्त.
आणि त्याच्यात जोडीला प्रॉडक्ट सांगीन ते म्हणजे फूट क्रीम.
ओके.
सो हे शुद्ध गाईचं तूप आणि चार प्रकारची तेलं ह्याच्यापासनं बनवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चंदनाचा फ्रेग्रन्स आहे.
अरे वा.
सो उन्हाळ्यात जी पायाला आग, जळजळ, भेगा ह्या सगळ्या तक्रारी असतात त्याच्यासाठी तुम्ही हे क्रीम लावायचं पायाला आणि ह्या काशाच्या वाटीनी मसाज करायचा.
हं, हं. ओहो, सही. आणि साधारण आपल्याकडे प्रॉडक्ट्सची प्राइस रेंज काय जाते?
साधारण प्रॉडक्ट रेंज आपल्याकडे दोनशे रुपयापासनं नऊशे रुपयापर्यंत. सो अतिशय बजेट फ्रेंडली आहेत.
बजेट फ्रेंडली आहे. मस्त. हा कॉन्सेप्ट मला खूप आवडलाय काशाच्या वाटीचा. ग्रेट. नेक्स्ट अजून कोणते प्रॉडक्ट्स आपण बघू शकतो?
नेक्स्ट प्रॉडक्ट्स मी दाखवीन ती म्हणजे आपल्याकडे ही काही रोल ऑन बेस ऑइल्स बनवली आहेत आपण.
ओके.
सो ह्याला आपण आयुर्वेदिक सिरम असं म्हणू शकतो.
बरं.
ही जी तेलं आहेत ही स्पेशल गाईचं दूध, तेल आणि हर्ब्स असं घालून मिक्स करून बनवलेली आहेत.
ओके.
सो ह्याच्यामध्ये आपल्याकडे आहे हे आयब्रो रोल ऑन म्हणून आहे.
हं, हं.
आयब्रो केअर हे वयाप्रमाणे भुवयांची वाढ विरळ होते किंवा लवकर पांढरे होतात, तर त्या त्याच्यासाठी लावण्याकरता हे आयब्रो रोल ऑन आहे.
हं, हं.
दुसरं प्रॉडक्ट आपलं खूप उत्तम प्रॉडक्ट म्हणेन मी जे आहे अंडर आय सिरम.
ओके.
आजकाल नवीन कॉम्प्युटर व्हिजन सिंड्रोम असा एक सिंड्रोम आलाय की आपण जे सोशल मीडिया वापरतो किंवा बरेच वेळेला लॅपटॉपवर जास्त वेळ काम करतो, मोबाईल वापरतो, तर त्याच्यामुळे डोळ्यावर स्ट्रेन येतो किंवा डोळे थकल्यासारखे वाटतात.
हं, हं. हं, हं.
तर त्याच्यासाठी म्हणून वापरायला हे स्पेशल प्रॉडक्ट आहे.
हं, हं. ओके.
ह्याबरोबरच डोळ्याखाली काळी वर्तुळं किंवा डोळ्याखाली स्किन सुरकुतलेली दिसणं ह्या सगळ्यासाठी सुद्धा ह्या under eye skin care oil वापरलं जातं.
Wow, nice.
अजून एक युनिक प्रॉडक्ट म्हणजे कुमकुमादी तेल. हे म्हणजे आयुर्वेदाच्या सौंदर्य चिकित्सेतलं आपण प्राण म्हणूया थोडक्यात.
Okay. हो, अगदीच, अगदीच.
सो प्युअर केशराचं बनवलेलं हे आहे कुमकुमादी तेल.
ओके.
हे सुद्धा आपल्याकडे रोल ऑनमध्ये येतं. सो वापरायला अतिशय कन्व्हिनियंट आहे. तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता, प्रवासात ठेवू शकता आणि जस्ट ही कांडी फिरवली चेहऱ्यावर की तुम्हाला फील एकदम सुंदर येतो प्रॉडक्टचा.
वॉव! त्याचा सुगंधही छान आलाय.
सो प्रॉडक्ट बनवताना येस प्रॉडक्ट बनवताना माझा उद्देश हा होता की टेक्नॉलॉजी तर वापरली गेली पाहिजे, पण त्यातला जो मूळ गाभा आहे आयुर्वेदाचा तो कुठेही हरवता कामा नये.
हो. वा, हे कॉम्बिनेशन तुम्ही खूप छान जपलंय. I must say that, very nice.
तसंच अजून एक असंच रोल ऑइल म्हणजे हे फेशियल ग्लो ऑइल आहे.
ओके.
येस, सो वयाप्रमाणे स्किन आपली काळवंडते किंवा निस्तेज होते किंवा सुरकुत्या पडतात, त्याच्यासाठी हे फेशियल ग्लो ऑइल बनवलेलं आहे आपण.
हं, हं. बरं.
प्रॉडक्टची वैशिष्ट्य म्हणजे ह्या सगळ्या प्रॉडक्टला आयुर्वेदिक ग्रंथातले आपण रेफरन्स त्याच्यावर लिहिलेले आहेत. इथे तुम्ही वाचू शकता मंजिष्ठादी तैलम असं.
ओके. बरं, बरं.
सो ह्या प्रॉडक्टचे उपयोग हे आयुर्वेदात तसेच रेकमेंड केलेले आहेत, त्याप्रमाणे आपण ही सगळी प्रॉडक्ट केरळवरनं बनवून घेते मी.
बरं. वा. आणि तुमच्या ब्रँडचं नाव इहा हर्ब्स असं आहे.
इहा Herbs, yes,
so basically त्यांचं जे क्लिनिक आहे त्याचं नाव डॉक्टर मंजिरी जोशी आयुर कॉन्सेप्ट असं आहे, पण त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्ट्सचे जे नाव आहे त्यांनी ब्रँडिंग दिलेली आहे इहा हर्ब्स म्हणून. सो इहा हर्ब्सचे प्रोडक्ट्स तुम्ही यांच्याकडे खरेदी करू शकता.
करेक्ट. इहा या शब्दाचा अर्थ आहे इच्छा किंवा विश.
मस्त. ओ ग्रेट.
येस, सो लोकांची छान दिसण्याची इच्छा आणि मला लोकांना चांगलं देण्याची इच्छा ही त्यातनं पूर्ण करतोय आपण.
ती तुम्ही पूर्ण करताय. <laughs> वा वा, मस्त मस्त.
सो ही पुढची प्रॉडक्ट रेंज आहे ही थोडीशी हेअर केअर म्हणू शकतो आपण.
ओके.
सो हे आहे आपलं hair nourishment oil.
Okay.
So केस गळणं किंवा वयाप्रमाणे जे विरळ होतात केस, त्यासाठी हे हेअर नरिशमेंट ऑइल आहे.
हम्म, हम्म. ओके.
ह्याच्यावर पण आयुर्वेदिक ग्रंथातले आपण रेफरन्स लिहिलेले आहेत आणि त्या प्रमाणात ती द्रव्य घेऊनच आपण हे तेल बनवतो.
बरं.
दुसरं प्रॉडक्ट आहे हे स्कॅल्प केअर ऑइल आहे. हे स्पेशल कोंड्यासाठी बनवलेलं तेल आहे.
ओके. बरं.
डॅन्ड्रफ किंवा इची स्कॅल्प असतो बऱ्याच जणांना, त्याच्यासाठी हे तेल बनवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
आणि ह्याच्या जोडीला आपण जर का हा हर्बल शॅम्पू वापरला तर एक महिन्याभरामध्ये तुम्हाला तुमच्या केसाचं टेक्स्चर किंवा हेअर फॉल कंप्लेंट्स ह्याच्यामध्ये तुम्हाला छान फायदा दिसतो.
वा वा, मस्त. सो हे वापरायचं कसं साधारण हे सगळं पण तुम्ही इथे गाईड करता?
येस.
वा वा, मस्त. सो तुम्हाला शॅम्पू त्याचसोबत तेल असे सुद्धा प्रोडक्ट्स मिळणार आहेत. बरं, प्रोडक्ट्सची माहिती घेत असताना इथे काही बुकलेट्स ठेवलेले आहेत, ह्याच्याबद्दल पण माहिती मला जाणून घ्यायला आवडेल.
सो हे आपलं आयुर कन्सेप्टचं ब्रोशर आहे, ज्याच्यामध्ये इथे क्लिनिकमध्ये चालणारे सगळे पंचकर्म कोर्सेस किंवा पंचकर्म ट्रीटमेंट्स या सगळ्याबद्दल माहिती दिलेली आहे.
बरं.
आणि ह्याच्यामध्ये आपलं इहा हर्ब्सच्या प्रॉडक्ट्सबद्दल सगळी माहिती आहे.
अरे वा. सो हे बघा काय काय प्रॉडक्ट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, त्या सगळ्या प्रॉडक्ट्सची सविस्तर माहिती, त्याचा काय फायदा होतो याबद्दलची माहिती आणि ते कशापासून तयार करण्यात आले त्याची माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल. ओके, सो हे काही क्रीम्स बद्दलची माहिती आहे जी आपण व्हिडिओमध्ये बघितली.
क्रीम आणि सोप ह्याची माहिती तुम्हाला ह्याच्यामध्ये सापडू शकते. ओके, सो अजून काय प्रोडक्ट्स आपण बघू शकतोय?
येस. सो अजून एक वेगळी प्रॉडक्ट म्हणजे ही सगळ्या प्रकारच्या जेल बनवतो आपण.
बरं.
ह्या जेलमध्ये आपल्याकडे ॲलोव्हेरा जेल आहे.
ओके.
ॲलोव्हेरा जेल ही स्किन आणि केस असं दोन्हीसाठी तुम्ही यूज करू शकता.
यूज करू शकतो.
बऱ्याच लोकांची अशी कंप्लेन असते की त्यांना केसाला तेल लावायला आवडत नाही, कारण ते म्हणतात आमचा स्कॅल्प ऑइली होतो किंवा स्किन चेहऱ्याची ऑइली होते तेल लावून.
हो हो हो. हम्म, हम्म.
सो त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. So they can use this aloe vera gel. Just पंधरा वीस मिनटं आधी केस धुवायच्या आधी लावायचं आहे आणि मग तुम्ही शॅम्पू वॉश किंवा हेअर वॉश करू शकता.
Okay okay.
So this is multipurpose aloe vera gel आहे.
वाव.
त्याच्यानंतर आपल्याकडे आहे ती म्हणजे aloe vera saffron gel.
Okay.
So ह्याच्यामध्ये हळद, केशर आणि ॲलोव्हेरा, सो तीन प्रॉडक्ट जी आयुर्वेदाच्या सौंदर्य चिकित्सेचा गाभा म्हणू आपण.
हम्म, हम्म, हम्म.
सो ह्या हे तिन्ही प्रॉडक्ट सगळ्या स्किनला सूट होतात.
ओके.
सो त्याप्रमाणे ही जेल आपण स्वतः मी बनवते.
ओ वाव, नाईस. किती सॉफ्ट टेक्स्चर आहे.
येस, वाट
जेल असं वाटत नाहीये. जेल युजली कसं असतं, चिकट जाणवतं किंवा काय.
Yes,
This is so beautiful. ह्याचा सुगंध खरंच खूप छान आहे आणि अजिबातच जाणवत नाही मी क्रीम लावली आहे म्हणून.
करेक्ट.
मस्त टेक्स्चर खूप सॉफ्ट आहे आणि चिपचिपीत नाही अजिबात.
आणि त्याच्यानंतर आहे ही नुसती सॅफ्रन जेल आहे. काही लोकांना फक्त केशराचीच हवी असते.
ओके. हवी असते जेल, येस.
So this is for skin.
Okay okay.
ज्यांना काही ब्लेमिशेस आहेत, डार्क स्पॉट्स आहेत किंवा उन्हामुळे स्किन काळवंडते, त्याच्यासाठी तुम्ही सॅफ्रन जेल नियमित चेहऱ्याला वापरू शकता.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ओके.
आणि एक प्रॉडक्ट म्हणजे aloe vera जास्वंद जेल.
अच्छा, जास्वंद जेल, वाव.
येस, सो हे स्पेसिफिक फॉर हेअर आहे.
ओके.
येस, सो जसं मी म्हटलं तसं की काही लोक फक्त ॲलोव्हेरा प्रिफर करतात, काही लोकांना जर का खूप जास्त प्रमाणात हेअर फॉल असेल तर they can go for aloe vera जास्वंद gel.
हम्म हम्म.
And this is non sticky, non oily, still it is very effective.
Okay. Great. आणि ह्याची पॅकेजिंग बघा किती मस्त पद्धतीने करण्यात आली आहे आणि हे फिफ्टी ग्रॅम्सचं आहे.
Yes, fifty gram and at only one fifty rupees.
One fifty रुपीजला.
Yes.
Great. बरं, साधारण आता आपण प्रोडक्टची प्राइस विचारतोच आहोत, तर आपल्याकडे समजा प्रोडक्ट जर एक जरी मागवला तरी तुम्ही ऑनलाईन म्हणजे डिलिव्हर करता orders घेऊन, की तुमच्याकडे पर्टिक्युलर अमाऊंटची खरेदी केल्यानंतरच प्रोडक्ट्स घरी डिलिव्हर होऊ शकतात?
नाही, अगदी तुम्ही दोनशे रुपयाचं प्रॉडक्ट मागवलं तरी सुद्धा आपण ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे कुरिअर सर्व्हिस देतो.
ओके.
फक्त त्याचे कुरिअरचे चार्जेस जे काय असतील ते क्लायंटला पे करायला लागतात.
बरं.
And if your order is above one thousand then we give the courier service free.
बरं. सो हे बघा, इथे असं लिहिलंय बीबी क्रीम आणि एम आर पी आहे दोनशे रुपये. सो हे मोठं आहे आणि हे छोटं आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे तीन शेड्स आहेत.
बरं, ओके.
सो बीबी क्रीम ह्याच्यावर बी लिहिलेलं आहे. So B is the beige. So हा जो आहे हा फेअर स्किनसाठीचं प्रॉडक्ट आहे.
Okay, colour wise तुम्ही हे केलंय.
हा आहे हा थोडासा ज्याला आपण गहूवर्ण किंवा डस्की स्किन म्हणतो त्यांच्यासाठी हे प्रॉडक्ट आहे.
हम्म, हम्म. ओके.
आणि हे जे प्रॉडक्ट आहे हे थोडंसं डार्कर स्किनसाठी आहे. सो अशा तीन शेड्स आहेत आपल्याकडे.
वाव, तुम्ही शेड्स बघा किती मस्त वाटतायत. ग्रेट. हे काय आहे पिंक मध्ये हे?
हे आहे लिपस्टिकला ऑप्शन म्हणून आपण बनवलेलं प्रॉडक्ट आहे. हे लिप बाम आहे, पण ह्याच्यामध्ये थोडीशी टिंट दिलेली आहे. So this is like coloured lip balm असं आपण म्हणू शकतो.
okay. बरं.
बरेच वेळेला लहान मुलींना खूप हौस असते लावायची आईचं बघून.
हो. हो, हो, हो.
सो त्याच्या लिपस्टिकच्या ऐवजी त्या हे वापरू शकतात. इव्हन मोठे लोकंसुद्धा हे कॉलेज गोईंग टीनेजर्स मुली प्रिफर करतात, कारण हल्ली बऱ्याच कॉलेजमध्ये ड्रेस कोड म्हणून they don't allow lipsticks.
बरं. बरोबर. हो, हो, हो.
So थोडासा एक कलर टिंट येण्याकरता हा पिंकमध्ये आपण बनवलेला ऑर्गॅनिक लिप बाम आहे.
वा, मस्त. हे काय आहे लांब हे काजळ लायनर?
हे आपण काजळ बनवलेलं आहे.
ओके.
हे पण आयुर्वेदिक जे परंपरागत आपण एरंडेल तेलाचा दिवा जाळतो आणि त्याची काजळी धरून बनवलेलं हे काजळी आपण गाईचं तूप आणि माक्याच्या रसामध्ये त्याचा खल करतो आणि मग ही आपण काजळ पेन्सिल बनवतो.
हां. बरोबर. हां.
So this is again completely organic product.
खूपच सुंदर.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पेन्सिल पण आहे आणि काही लोकांना स्टिक हवी असते, सो असं हे स्टिकमध्ये पण आहे.
नाईस, मस्त. सो अगेन
किंवा बरेच वेळेला लहान बाळाला तीट लावायला आपल्याकडे काजळ लावायची पद्धत आहे.
हो, अगदीच.
So this is the ultimate option की ह्याच्यात बाकी कोणतंही केमिकल आपण वापरलेलं नाहीये and they can definitely use for the small kids.
हे काय आहेत आणि?
हे आपल्याकडे डे क्रीम आहे.
डिटॅन पॅक. ओके.
सो हे डे क्रीम आहे आणि हे कुमकुमादी जे तेल दाखवलं, सो ते तेलच आपण कन्व्हर्टेड इंटू क्रीम केलेलं आहे.
बरोबर. ओ nice.
So this you can use as the night cream.
ह्याची थिकनेस पण छान वाटते. मस्त. आणि इथे डिटॅन पॅक पण आहे यांच्याकडे.
Yes.
Great.
Detan पॅकची speciality म्हणजे उन्हाळ्यामध्ये बरीच मुलं स्विमिंगला जातात किंवा बायका स्विमिंगला जातात, आपण ट्रिपला जातो, तर आपली स्किन थोडीशी टॅन होते.
हम्म, हम्म. टॅन होते. Yes.
So this is the perfect solution. हा ready to use detan pack आहे.
ओ.
सो ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीही ॲड करायची गरज नाही आहे. You are just suppose to apply on the face or hands आणि रब करा.
okay.
This can be alternative to soap or face wash.
Okay. आणि जे स्क्रब बनवतात त्यालाही एक अल्टरनेटिव्ह असू शकतं. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल आणि तुम्हाला पटापट तुमचं टॅनिंग घालवायचं आहे तर I think this can be a good option.
Yes.
मस्त.
अजून काय बघू शकतो आपण पुढे?
हे आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आयुर्वेदिक उटणं आहे.
अरे वा, नाईस. अजूनही अशा बऱ्याच घरांमध्ये उटणं वापरलं जातं किंवा उटण्याचं जे साबण मिळतं अलीकडे ते वापरलं जातं. कोण-, कोणतेही इतर साबण वापरताना ते दिसत नाहीत. तर मग हे बघा, हे अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेलं, ऑर्गॅनिक पद्धतीने तयार केलेलं तुम्ही उटणं घेऊ शकता.
उटणं आहे. येस. आणि ह्या उटण्याचं वैशिष्ट्य म्हणजे असंच्या असं उटणं तीन वर्ष असंच राहू शकतं.
मस्त, ग्रेट.
आणि या उटण्याच्या जोडीला हे आपण बनवलंय अभ्यंग तेल.
अरे वा, सही. सो हे बघा, ह्याचं पॅकेजिंग पण बघा किती मस्त आणि खूप डिसेंट असं पॅकेजिंग आहे याला. ह्याचे फायदे काय काय होऊ शकतात?
अभ्यंग तेल हे आपल्याला स्किन ड्राय होत असेल तर त्याच्यासाठी वापरण्यासाठीचं तेल आहे.
ओके,
सो आपण लहान बाळापासनं, लहान मुलांपासनं मोठ्यांपर्यंत कोणालाही हे अभ्यंग तेल ड्रायनेससाठी वापरू शकतो.
मस्त, नाईस.
आणि त्याच्या जोडीला आपलं एक स्पेशल प्रॉडक्ट म्हणजे हा पंचामृताचा साबण बनवतो आपण.
पंचामृताचं साबण,
नॉर्मली येस.
वाव.
नॉर्मली आयुर्वेदात असं सांगितलंय की पंचामृत हे तुमच्या स्किनसाठी अतिशय चांगलं असतं. पंचामृताचे घटक म्हणजे तेल, तूप, मध, साखर आणि दही.
हम्म, हम्म.
सो हे सगळे घालून आपण हा पंचामृताचा साबण बनवलेला आहे.
वाव, याचा सुगंधही खूप छान येतोय.
येस.
सुंदर आहे हे, मस्त. आणि जे जे काही त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स वापरण्यात आलेत त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सबद्दल मागे माहिती लिहिलेली आहे. सो जेव्हा तुम्ही प्रॉडक्ट विकत घेता तेव्हा तुम्हाला डिटेल्ड माहिती मिळू शकते. असं बरंच त्यांनी सगळ्या गोष्टी खूप ट्रान्सपरंट आहेत यांच्याकडच्या प्रॉडक्ट्समध्ये. कोणतीही भेसळ नाही किंवा कोणतेही तुम्हाला माहिती वेगळी दिली जाते, प्रॉडक्ट वेगळं दिलं जातंय असं सुद्धा नाही. जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचीच सविस्तर माहिती प्रॉडक्टवरती सविस्तर देण्यात आलेली आहे. मस्त, ग्रेट.
तसाच हा आता उन्हाळ्यासाठी बनवलाय हा special lemon grass soap.
Lemon grass, wow. Next आपण काय बघू शकतोय? ओ, लिपस्टिक्स, ज्या लिपस्टिक प्रेमी आहेत त्यांच्यासाठी. ग्रेट. सो इथे लिपस्टिक्स आहेत आणि हे ह्या लिपस्टिक्स कशापासून तयार केल्यात आपण?
ह्या लिपस्टिक आपण साजूक तूप, बदामाचं तेल, kokum butter, vitamin E, shea butter, argan oil. So eighty to eighty five percent base is completely organic.
कसलं भारी ना. म्हणजे, अ, बऱ्याचदा असं असतं की लिपस्टिक वापरली की ओठ काळे पडतात ही तक्रार असते. सो ही तक्रार ह्या लिपस्टिक्समुळे होणार नाही.
Yes. नक्कीच.
आणि, अ, कलर्स आणि शेड्स बघू शकता इथे तुम्ही. इथे बरेचसे कलर्स आणि शेड्सचे ऑप्शन्स आहेत. त्याचसोबत सुगंध इतका सुंदर येतोय, मस्त आहे हे. सो हे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट्स तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळू शकतायत. Ehaa herbs या ब्रँडचं नाव आहे.
ओ नाईस.
हा ऑर्गॅनिक सिंदूर आहे.
येस, मी ह्याच्याबद्दलच बोलत होते.
येस.
मी ऑर्गॅनिक सिंदूर वापरायला सुरुवात केली तेव्हापासून माझा लुकही थोडा वेगळा येतोय आणि ऑफकोर्स माझ्या इचिंग जी होत होती ना स्काल्पवर किंवा तर फोरहेडवर, ती आता बंद झाली कम्प्लिटली. आणि मी हा शेड निवडला because मला मरून शेड आवडतो सिंदूरमध्ये, एकदम टिपिकल रेड नाही आवडत. सो मी हा शेड त्यांच्याकडे विकत घेतला आणि ट्रस्ट मी, ह्याला इतकं छान माझा एक्सपिरियन्स आहे. माझ्या इथे जे फोरहेडवरती जे बेबी बम्प्स होते ते ऑलमोस्ट गायब झालेत, अजिबातच इथे बेबी बम्प्स दिसत नाहीत आणि हे लावल्यामुळे ती जादू घडली आहे. <laughs> अजून काय आपल्याकडे प्रोडक्ट्स असे बघायला मिळू शकतात?
अजून वेगळी प्रॉडक्ट्स म्हणजे हा एक मी स्पेशल पेन रिलीफ स्प्रे बनवलेला आहे.
ओ okay.
Yes. So normally जे बाहेर आपल्याला बाजारात पेन रिलीफ स्प्रे मिळतात त्याच्यामध्ये नुसतं मारलं की तात्पुरतं थंड वाटतं आपल्याला.
हम्म.
ह्याच्यामध्ये आपण ॲक्च्युली आयुर्वेदिक ग्रंथातला रेफरन्स घेतलेला आहे आणि त्या रेफरन्सप्रमाणे तेल बनवून ते कन्व्हर्टेड इंटू स्प्रे टेक्नॉलॉजी केलेलं आहे.
ओ सही. म्हणजे असं बऱ्याचदा होतं की गुडघा दुखला किंवा कंबर दुखली तर मग एखादं तेल घेऊन, एखादी क्रीम घेऊन मसाज केलं जातं, पण अलीकडे माणसांना तितकाही वेळ नसतो, त्यामुळे स्प्रे बॉटलने जागा घेतली आहे.
करेक्ट.
पण तुम्हाला स्प्रे बॉटल म्हणजे न्यू टेक्नॉलॉजी, पण त्यातले इन्ग्रेडियंट्स मात्र मात्र पारंपरिक आणि अगदी ऑथेंटिक ऑर्गॅनिक इन्ग्रेडियंट्स मिळतील तुम्हाला, ज्याच्यामुळे तुम तुम्ही जे तेल वापरत होतात अगदी जुन्या काळी तसा सेम फील तुम्हाला ह्याच्यामुळे येऊ शकतो.
ह्याच्यानंतर दुसरं एक युनिक प्रॉडक्ट म्हणजे स्ट्रेच मार्क ऑइल.
ओ नाईस. हे तर खूप जणींना गरजेचं आहे. म्हणजे ज्यांचं वेट लॉस होतं, वेट गेन होतं, प्रेग्नन्सी नंतर स्ट्रेच मार्क्स राहतात, त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. सुंदर.
आणि मगाशी मी म्हटलं तसं ह्या सगळ्या प्रॉडक्टवरती आपण आयुर्वेदिक ग्रंथातल्या तेलाचे रेफरन्स लिहिलेले आहेत की हे तेल आलंय कुठनं आणि त्याप्रमाणे तेवढ्या प्रमाणात ती द्रव्य घालूनच आपण हे तेल बनवत असतो.
येस, मस्त.
पोस्ट डिलिव्हरी जे आपल्याकडे बायकांना अंगाला तेल लावायची पद्धत आहे, सो त्याच्यासाठी बऱ्याच बायका कन्फ्यूज असतात की नक्की कोणतं तेल वापरायचं, कारण त्यांना माहितीचा अभाव असतो.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
त्यांना हे कळत नाही की मी तिळाचं तेल लावू, मी खोबऱ्याचं तेल लावू का मी काहीतरी बाजारातलं आणून लावू.
हो हो.
सो हे आयुर्वेदिक अगेन ग्रंथातल्या रेफरन्सप्रमाणे पोस्ट डिलिव्हरी बायकांनी अंगाला लावण्यासाठीचं स्पेशल तेल बनवलेलं आहे आपण.
हम्म हम्म हम्म. कसलं भारी आहे हे. ऑनलाईन जर कोणाला तुमच्याशी संपर्क साधायचा असेल, आपण नंबर स्क्रीनवर देणार आहोतच, पण एखाद्याला कन्सल्ट करायचंय, काही त्यांचे स्किन प्रॉब्लेम्स तुम्हाला दाखवायचे आहेत किंवा आता काही कन्सल्ट करायचंय आणि त्यांना फेस टू फेस करायचंय, फोनवर नाही करायचंय, तर मग ते कसं शक्य होतं आपल्याकडे?
येस. आपण झूम मीटिंग किंवा गुगल मीटमधनं ऑनलाईन कन्सल्टेशन्स, व्हिडिओ कॉल करून ऑनलाईन कन्सल्टेशन्स देत असतो.
बरं.
आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी इथे येऊन पण कन्सल्ट करू शकतात. पण बरेच वेळेला बाहेरगावचे पेशंट किंवा बाहेर देशात राहणारे लोक ज्यांना आयुर्वेद आजकाल हवा आहे पण इथे येणं शक्य नाही, त्यांच्यासाठी आपण हे ऑनलाईन व्हिडिओ कॉल करून त्यांना आपण ऑनलाईन कन्सल्टिंग पण देतो.
हम्म. हां. वा, सो प्रोडक्ट्स फक्त घरी न मागवता स्वतःचे प्रॉब्लेम्स काही असतील त्याच्यावरती एकदम मस्त सोल्युशन हवं असेल तर मग डॉक्टर मंजिरी जोशी यांचा नंबर मी स्क्रीनवर देतीच आहे. शिवाय तुम्हाला आयुर्वेदात काही शिकून घ्यायचं घ्यायची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता, त्या तुम्हाला नक्कीच गाईड करतील. बरं, आपलं हे जे क्लिनिक आहे त्याचं Timing काय आहे साधारण, जर कोणाला इथे व्हिजिट द्यायचं असेल तर?
येस, माझी दोन क्लिनिक आहेत. एक भांडारकर रोडला आहे आणि एक सिंहगड रोडला आहे.
बरं.
सो सिंहगड रोडच्या क्लिनिकला मी सकाळी अ, अकरा ते दोन ह्या वेळामध्ये अवेलेबल असते आणि भांडारकर रोडच्या क्लिनिकला सकाळी नऊ ते अकरा आणि दुपारी साडेचार ते साडेसात.
ओके. वा, ग्रेट. पण जर ऑनलाईन कन्सल्ट करायचं असेल तर त्यांनी तुम्हाला संपर्क साधल्यानंतरच अपॉइंटमेंट वाईज होईल.
Yes, yes.
Great. Thank you so much doctor Manjiri, इतकी छान माहिती दिली तुम्ही. आणि मंडळी, तुम्हाला सुद्धा जर आयुर्वेदिक रिलेटेड कोणतेही प्रॉडक्ट्स जर घ्यायचे असतील, मेड बी बीबी क्रीम किंवा तर तुम्हाला हेअर ऑइल हवंय, हेअर शॅम्पू हवंय, सोबतच उटणं हवंय, एखादं जेल हवंय, सिंदूर हवंय, लिपस्टिक हवी आहे, बरेच प्रॉडक्ट्स आहेत. तुम्ही नक्कीच दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. शिवाय तुम्हाला त्यांच्याकडनं अपॉइंटमेंट घेऊन ट्रीटमेंट घ्यायची इच्छा असेल आणि तुम्ही पुण्यात राहताय किंवा कुठूनही हा व्हिडिओ पाहताय, तुम्ही नक्कीच त्यांना संपर्क साधून अपॉइंटमेंट घेऊ शकता. पुणेकर तर ऑफकोर्स इथे येऊन व्हिजिट देऊ शकता. ज्यांना पुण्यात येऊन व्हिजिट देणं शक्य आहे ते द्या, ज्यांना ऑनलाईन कन्सल्ट करायचंय तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. इथे जर यायचं असेल तर मग कसं यायचं ते सांगते. आत्ता मी आहे पुण्यात शिवाजीनगरमध्ये, एक्झॅक्टली कुठे तर पी वाय सी ग्राउंड आहे त्याच्याजवळ आणि भांडारकर रोडवरती डॉक्टर मंजिरी जोशी यांचं आयुर कॉन्सेप्ट हा क्लिनिक आहे आणि महत्त्वाचा लँडमार्क स्प्रिंग ओनियन हॉटेल आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला भांडारकर रोडवरती इझिली तुम्हाला Alhad Bunglow असं सापडू शकतं आणि तिथेच फर्स्ट फ्लोअरला वरती आल्यानंतर तुम्हाला डॉक्टर मंजिरी जोशी यांचा आयुर कॉन्सेप्ट हा क्लिनिक सापडेल. इथे येऊन नक्की तुम्ही भेट देऊ शकता आणि दिलेल्या नंबरवरती प्रोडक्ट्स जर घरी मागवायचे असतील किंवा तुम्हाला ऑनलाईन कन्सल्ट करून घ्यायचं असेल तर संपर्क साधू शकता. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.